शहीद जवान संदीप गायकर अनंतात विलीन, हजारो ग्रामस्थांची उपस्थिती. शहीद सुपुत्राला गावकऱ्यांची मानवंदना. शहीद जवान संदीप गायकरांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावात अंत्यसंस्कार करण्यात आले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
हॅलो, हे पहा, महिलांनी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे. त्याचप्रमाणे सावडण्याचा विधी उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी संपन्न होईल आणि दशक्रिया विधी 31 तारखेला, 31 मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. सावडण्याचा विधी उद्या याच ठिकाणी संपन्न होणार आहे. माता भगिनी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे, कोणीही जायचं नाही. पुरुषांनी सावकाश गेटपासून बाहेर पडावायचं आहे. गोंधळ होणार नाही, गर्दी होणार नाही, घाई कोणी करावायची नाही. माता भगिनी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
खडे खडे बार पोषण एक सलाड भर स्टार्ट फायर फिर स्टार्ट.
निर्भर कट अलीकड.